नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रणित पाटील. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचा. तर ही ट्रिप असणार आहे अक्कलकोट. तर इथून डायरेक्ट कल्याण स्टेशनवरून आपली ट्रेन आहे. तर कल्याण ते अक्कलकोट पूर्ण प्रवास दाखवणार आहे तुम्हाला आणि दाखवणार आहे मध्येच की कसे तुम्ही तिकीट बुक करू शकता आणि तिकीटचे फेअर किती असणार आहे. प्लस तिकडे अक्कलकोटला उतरल्यावर तिकडून अक्कलकोटला समाधी मंदिराकडे जाण्याचे चार्जेस किती आहेत पब्लिक ट्रान्सपोर्टने. तर चला माझ्यासोबत असंच बनून राहा.
तर मित्रांनो, Kalyan to akkalkot ट्रेनचे तिकीट बुक करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला make my trip app open करायचं आहे. Make my trip app open करताच वरच्या बाजूस ट्रेन आणि बसचा सिम्बॉल दिसेल, तिथं क्लिक करायचं आपल्याला आणि आपल्याला ट्रेनचे तिकीट बुक करायचं आहे म्हणून इथे क्लिक करायचं आहे. आणि इथून सर्वात आधी जिथून आपण जाणार आहे तिथले लोकेशन, जिथे आपण जाणार आहे तिथले लोकेशन आणि डेट. तर तिकीट बुक करताना कमीत कमी एक महिना अगोदर तिकीट बुक करा आणि तिकीट बुक करताना add free cancellation full refund select करा. तर चला, मुंबई टू कल्याण आणि अक्कलकोट लोकेशन टाकलेले आहे दहा एप्रिलची तारीख तुम्हाला दाखवण्यासाठी. सर्च. तर कल्याणवरून दोन ट्रेन अक्कलकोटला जातात. एक आहे रात्रीची अकरा पंचावन्नची, जी सकाळी सात सव्वीसला पोहोचते आणि दुसरी आहे सकाळी नऊ वाजताची, जी संध्याकाळी सव्वा चार ते साडेचारच्या आसपास अक्कलकोटला पोहोचते. तर इथून तिकीट बुक करायचं असेल तर इथे खाली तुम्हाला दिसत असेल स्लीपर एस एल म्हणून, तर इथे वेटिंग लिस्ट असते. जर तुम्ही एक महिना अगोदर करणार तर सत्तावीस ते अठ्ठावीस सीट अवेलेबल असतात. तर आपल्याला तिकीट बुक करायचं असलं तर नॉर्मल एस एलवाला सीट असतो, त्याच्यावर क्लिक करायचा. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की जेव्हा पण आपण तिकीट बुक करतो ना, तेव्हा आपले I R C T C I D open करून घ्या. जर तुम्हाला I R C T C I D open करून घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून I R C T C app घ्या आणि डाउनलोड करा आणि आपली पूर्ण माहिती Travel डिटेल्स टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमची ईमेल I D आहे, ती ईमेल I D टाकायची आणि enter G S T details जर नसेल तर ऑप्शनल आहे ते, आणि प्रोसेस टू पेमेंट करायचं आहे. तर इथं मी माझी जीमेल I D टाकतो आणि प्रोसेस टू पेमेंट करतो. तर इथे आधी तुमचा I R C T सीचा इन्फॉर्मेशन टाकायची असते. तर असं तिकीट बुक करायचे आहे.
कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता नऊ वाजून पाच मिनिटाला आपल्या ट्रेनचा बोर्डिंग आहे, उद्यान एक्सप्रेस. तर आता ट्रेन येईपर्यंत थांबू थोडासा, काहीतरी खाऊ, नाश्ता करू थोडासा आणि मग ट्रेन आल्यावर आपल्या डब्यामध्ये जाऊन ना बसू. तर चला थोडा नाश्ता करून घेऊ आणि मग पुढचा व्लॉग तुम्हाला कंटिन्यू करतो. ट्रेन दाखवतो आणि सीट दाखवतो कशा असतात जनरल स्लीपरच्या. तर चला, तर मित्रांनो ट्रेन आलेली आहे आणि आम्ही आमच्या डब्याजवळ आहे. तर आता तुम्हाला दाखवतो सीट उद्यान एक्सप्रेसमधले स्लीपरचे. तर बरोबर टाईमवर आलेली आहे ट्रेन. तर मित्रांनो कल्याण स्टेशन सोडलेलं आहे, आता आपली ट्रेन झालेली आहे सुरू. तर चला आता अक्कलकोटची ट्रिप सुरू, ट्रेन पण सुरू झालेली आहे. तर मित्रांनो बारा वाजता पुणे स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर पावणे अकराला पोहोचलो होतो लोणावळ्याला. लोणावळ्यावरून बरोबर सव्वा एक तासाने आपण पोहोचलेलो आहे पुण्याला. आता पुण्यावरून निघालेली आहे. तर आता बघूया नेक्स्ट स्टेशन कुठलं येतो. तर मित्रांनो सोलापूरला पोहोचलेलो आहेत आम्ही. तर पुण्यावरून बरोबर दोन ते सव्वा दोन तास लागले सोलापूरला पोहोचायला आणि आता अर्ध्या पाऊण तासात आम्ही अक्कलकोटला पोहोचू. तर आज खूप गरम आहे, ऊन खूप पडलंय. तर ट्रेनमध्ये पण स्लीपरमध्ये पण खूप गरम गरम वाफ येते खिडकीमधून आणि खूप गरम होते. तर चला भेटतो तुम्हाला सोलापूरला.
तर मित्रांनो, अक्कलकोट स्टेशनला पोहोचलेलो आहे. तब्बल सव्वा सात तासाच्या नंतर अक्कलकोटला ट्रेन पोहोचलेली आहे. आता इथून पब्लिक ट्रान्सपोर्टने रिक्षा नाही तर टमटम पकडून डायरेक्ट अक्कलकोट सिटीमध्ये जाऊ आणि मग तुम्हाला दाखवतो मी स्टेशनच्या बाहेर तर पब्लिक ट्रान्सपोर्टचे कसे कसे उपाय आहेत आणि काय फेअर आहेत त्यांचे. तर चला स्टेशनच्या बाहेर जाऊ. म्हणूनच लोकल फेअर आहेत, काही रिक्षा वगैरे असतात आणि त्याच्या बाहेरून पण आहेत ऑप्शन. तर आपण जाऊ तिकडे, आधी बघू कसे फेअर आहेत रिक्षाचे, ऑटोचे आणि टमटम पण आहे तिथे. तर बघूया चला.
चल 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 चल.
ते आहे संत सेवालाल महाराज चौक आणि त्या चौकातच आहेत रिक्षा, ऑटो. इथेच अक्कलकोटसाठी फेअर रिक्षा रिक्षा आहे. तर बघूया रिक्षाचे किती चार्जेस आहेत. तर मित्रांनो, ऑटो भेटलेली आहे आणि पर सीट चाळीस रुपये आहेत अक्कलकोट समाधी मंदिराजवळ जाण्याचे. आणि जर प्रायव्हेट तुम्हाला जायचं असेल प्रायव्हेट रिक्षा करून तर चारशे रुपये प्रायव्हेट रिक्षा आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट शेअर ऑटोने जा, चाळीस रुपये. तर पब्लिक ट्रान्सपोर्टने जा, चाळीस रुपये पर सीट आहे. रिक्षा भरायला दहा ते पंधरा मिनटं लागतात, तेवढं तर आपण थांबू शकतो. आणि जर प्रायव्हेटने जायचंच असेल तुम्हाला तर चारशे रुपये प्रायव्हेटने जाऊ शकतो. तर मित्रांनो, वीस ते पंचवीस मिनिटात अक्कलकोट स्टेशनवरून अक्कलकोटला पोहोचलेलो आहेत आणि आता उभे आहेत बेडर कटप्पा चौकात. तर इथूनच रूम शोधू आधी आणि रूम शोधून फ्रेश होऊ आणि मग सात ते सव्वा सातपर्यंत रूममधून निघू आणि समाधी मंदिरात जाऊ. सर्वात आधी खंडोबा मंदिरात जाऊ आणि मग समाधी मंदिरात जाऊ. तर चला आता हॉटेल शोधू. तर बघूया, एक काका भेटलेले आहेत, तर ते रूमचा सांगत होते. तर आता चाललोय रूम बघायला. रूम बघू, जर कम्फर्टेबल असेल तर घेऊ, नाहीतर मग दुसरीकडे बघू. तर टोटल तुम्हाला कल्याणवरून अक्कलकोटला येण्याचे ट्रेन कसे बुक, तिकीट कसे बुक करायचे ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे स्क्रीन रेकॉर्डिंगच्याद्वारे. आणि अक्कलकोट स्टेशनवरून अक्कलकोटला येण्याचे शेअर ऑटोचे फेअर्स कसे असतात आणि काय असतात हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला रूम बघू, त्याच्यानंतर रूमची माहिती सांगेन तुम्हाला इथे आणि मग त्याच्यानंतर हा व्लॉग संपवून टाकू आणि मग अक्कलकोट दर्शन समाधीचा सर्व दुसऱ्या व्लॉगमध्ये येईल.
तर मित्रांनो, रूम भेटलेला आहे. आधी रूम बघायला गेलेलो, तिकडे खूप चार्जेस सांगत होते. ए सी रूम येईल आणि रूम पण नॉर्मल होते, तरी पण एवढे चार्जेस होते. नंतर थोडासा पुढं आलो चौकाच्या, तर एका जागेवर भेटले रूम. चार्जेस पण एकदम नॉर्मलच आहेत, तर परवडेल असा. तर रूम घेतला आम्ही. आता फ्रेश वगैरे होऊ आणि जाऊ. संध्याकाळची आठची आरती घेऊ स्वामींची आणि सर्वात पहिले जाऊ ते खंडोबा मंदिर आणि मग जाऊ समाधी मंदिर, नंतर वटवृक्ष करू आणि मग नंतर अन्नछत्रकडे जाऊ. तर चला, हा व्लॉग इथंच संपवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये स्वामींच्या दर्शन वगैरे करणार आहे. तर चला, हा व्लॉग इथंच संपवतो. सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असाच सपोर्ट करा.